ग्रॅम डॉमिनेटरच्या सहाय्याने आपण फॉलो युजर्स करणार आहोत. फॉलोअरमध्ये फॉलो युजर्समध्ये जा, मग आपल्याला एंटर करायचे आहेत युजर नेम्स ज्यांना आपण फॉलो करू इच्छितो. मी आता एक नाव इन्सर्ट केलेलं आहे. मी रिफ्रेश करून पाहते माझ्या स्वतःच्या अकाउंटमध्ये मी किती लोकांना फॉलो करते आहे. 146 आहे आणि ज्याला मी फॉलो करू इच्छिते त्याला मी फॉलो सध्या नाही करत आहे. तुम्ही पाहू शकता फॉलो बटन आलेलं आहे. आता मी स्टार्ट केली माझी ॲक्शन, तर फॉलो प्रोसेस स्टार्टेड असं आपण व्हाईट बॉक्समध्ये पाहू शकतो. मी आता लॉग इन केलेलं आहे माझ्या स्वतःच्या अकाउंटमध्ये आणि माझं प्रोसेस कंप्लीटसुद्धा झालेले आहे. तर आपण परत ब्राउझर ओपन करून पाहूया. माझ्या अकाउंटमध्ये मी बघू शकते परत 146च दिसते आहे. रिफ्रेश केल्यावर संख्या वाढलेली आहे एकने, 147 झालेले आहे. आता मी द रॉकच्या अकाउंटमध्ये गेली आणि पाहिलं रिफ्रेश करून, तर आपण पाहू शकता मी the रॉकला फॉलो करते आहे.